Hello all, welcome and welcome back to my channel. I know, पुण्याचे गणपती बघायला सर्वांचीच इच्छा आहे, पण काही लोक येऊ नाही शकत. तर फिकर not, AK is here. Stay connected with me. आज मी तुम्हाला मानाचे 5 गणपती, दगडूशेठ हलवाई आणि भाऊसाहेब रंगारी गणपती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. So let's get started. So पहिला गणपती जो आहे कसबा गणपती, मानाचा पहिला गणपती आहे हा. गर्दी खूप असल्यामुळे मला थोडं कॅप्चर करायला प्रॉब्लेम येत होते, बट यस, तुमच्यासाठी काही पण. तर बघून घ्या, हा मानाचा पहिला गणपती आहे कसबा गणपती. आणि ह्या गणपतीला गर्दी खूप जास्त होती आणि यावेळी त्यांनी श्री बल्लाळेश्वर मंदिर पालीचं थोडासा देखावा दाखवण्याचे प्रयत्न केलेला आहे. जे डेकोरेशन आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही बघू शकता इथे मानाचा पहिला गणपती कसबा गणपती. गर्दी खूप जास्त होती, बट यस, Manache Ganpati आणि बाकी सर्व गणपतींचं दर्शन घेण्यासाठी गर्दी वगैरे काही न बघता दर्शन घेणं महत्त्वाचं आहे देवाचं. तर तुम्ही बघू शकता खूप छान दिसत होती मूर्ती, अतिशय बघूनच मला खूप छान वाटलं. आणि येस, मी तुम्हाला पुरेपूर सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, तर प्लीज स्टे कनेक्टेड, सर्व तुम्हाला दिसतील. आणि तिथे खूप सारे असे स्टॉल लागलेले आता सध्या, झुमकेज वगैरे सगळे असे यात्रा, छोटी छोटी यात्रा भरलेली. त्यानंतरून आम्ही जवळजवळचं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. मग कसबा गणपती झाल्यानंतर आम्ही दगडूशेठकडे वळालो. तर तुम्ही बघू शकता की दगडूशेठला इथूनच स्टार्टिंगपासूनच खूप जास्त गर्दी होती आणि तिकडे गेल्यानंतर तर तुम्ही बघू शकता मीन्स डेकोरेशन खूप जास्त तिकडे होतं. आणि मी आत्ताच मेन मंदिराच्या तिथे आहे, तर तुम्ही बघा मेन मंदिरापासूनच तिथे लाईन आहे आणि तो जे गोल्डन कलरचा जो दिसतंय तुम्हाला ते डेकोरेशन समोर मंदिरा टाईप, तिथे ते डेकोरेशन केलेलं. आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते की गर्दी किती. आणि ही गर्दी होती 7:30-8च्या दरम्यान. तर मग नंतरून तर तुम्ही इमॅजिन करू शकता की गर्दी किती जास्त असेल म्हणून. पण खूप जास्त छान वाटत होतं, खूप जास्त मस्त हा प्रसंग तिथे होता. आणि डेकोरेशन पण यावेळेचं खूप जास्त चांगलं केलेलं आहे, बट गर्दी अफलातून होती, अफलातून गर्दी होती. तुम्ही बघू शकाल की उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. सो कसं बसं आम्ही पुढे गेलो आणि गणपतीचं तुम्हा सर्वांना गणपतीचं डेकोरेशन दाखवण्याची मला फार इच्छा होती. सो let's साईडच्या रोडनी, लिटरली आम्हाला साईड रोडनी जायला लागलं.
तुम्ही बघू शकाल की गर्दी किती जास्ती आहे. आणि बघा, झूम करून मी तुम्हाला दाखवते की हा आपला दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. खूप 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 छान डेकोरेशन केलेलं आहे यावेळीही. मग प्रत्येक वर्षी ते लोक खूप छान डेकोरेशन करतात आणि ह्या वर्षी पण त्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं. तुम्ही इथे केरळचं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि सर्व भाविक तिथे फक्त गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, फक्त हाच आवाज मला येत होता तिथे. Because बाप्पाचे फॅन फॉलोविंग खूप जास्त आहे, खूपच जास्त आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पण. तुम्ही बघू शकाल डेकोरेशन एक नंबर. छोट्या छोट्या गोष्टींवरती खूप जास्त निरीक्षण मीन्स काय म्हणतात फोकस केलेला होता आणि खूप जास्त छान दिसत होतं डेकोरेशन. तर तुम्ही बघू शकाल इकडे खूप जास्त प्रमाणामध्ये इथे ते कॅमेराजमध्ये पण स्क्रीनवरती पण लावलेलं होतं बाप्पाला. मग मी साईडनी जाऊन जरा बाप्पाला दाखवण्याचा प्रयत्न माझा चालू होता की तुम्हा लोकांना बाप्पा कसे दिसतील म्हणून. तर yes, you can see now की दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा कसे दिसत आहे. खूप छान होते पूर्ण त्यांचं जो मीन्स पूर्ण त्यांची जी मूर्ती होती ती इतकी आकर्षक होती, इतकी सुंदर दिसत होते आपले बाप्पा. तर आम्ही पटकन त्यांचं दर्शन घेतलं आणि तुम्ही पण पटकन दर्शन घेऊन घ्या बाप्पाचे. तिकडे काय म्हणतात सत्यनारायण पूजा वगैरे पण चाललेली. त्यानंतर आम्ही तिकडून बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर आम्ही गर्दी तर तुम्हाला दिसणारच, तर तेच दाखवते मी. हे बघा, गर्दी तर खूप आहे बाबा, बट बाप्पांसाठी काही पण. हे बघा, इथे 123 किलो समथिंग काहीतरी 100 किलो लिटरचे संत्रा आईस्क्रीम त्यांनी देवाला अर्पण केलेले आणि ते तिथे दाखवत होते. त्यानंतर आम्ही इकडे गेलो की इथे खूप सारे मंडळ आहे. त्या मंडळांचे पण डेकोरेशन खूप छान आकर्षक डेकोरेशन होते. जागोजागी मंडळ होते, जागोजागी देखावे दिसत होते. तर म्हणजे कोणाला जर खूप छान छान देखावे, खूप छान छान डेकोरेशन जर बाप्पाचे बघायचे असेल तर नक्की तुम्ही पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये, सदाशिव पेठमध्ये सगळ्याच पेठांमध्ये आहे, पुण्यामध्ये नक्कीच व्हिजिट करा. बाप्पांचे वेगवेगळे रूप, बाप्पांचे वेगवेगळे डेकोरेशन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे ते देखावे त्यांच्या डेकोरेशनसाठी केलेले, ते सर्व तुम्ही इथे बघू शकता. खूप छान.
हां देखो, आणि फुलांचे तर कमळ वगैरे सगळे फुल अवेलेबल होते, कारण की आज गौरी पण बसणार होता. तुम्ही बघा, हे दुर्वा वगैरे तिथे खूप जास्त छान मिळत होत्या. आणि हा पण एक मंडईमधलाच हा एक आहे गणपती आणि याचं पण डेकोरेशन खूप छान असतं दरवेळी. आणि आज यावेळेला पण खूप छान त्यांनी डेकोरेशन केलेलं. तर याचं मी पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की कसं यांनी डेकोरेशन केलं आहे, कोणत्या पद्धतीचं आहे, कोणत्या कोणाला इन्स्पायर केलं आहे, मीन्स कोणत्या मंदिराचं यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, हे त्यांनी तिथं राईट केलेलं आहे. I think मी विसरले, बट तुम्ही ते बघू शकाल की हे दोन स्टॅच्यूज, लोक तिकडे एवढे गर्दी करत होते स्टॅच्यूज समोर फोटो काढण्याचा. आणि हे बघा, खूप छान हे डेकोरेशन मला खूप आवडलं. एकदम रिअलिस्टिकवालं डेकोरेशन त्यांनी केलेलं. आणि तुम्ही बघू शकता हुतात्मा पुणे काहीतरी, सॉरी बट मला आता आठवत नाही आहे ते काय, बट मी व्हिडिओमध्ये तुम्हाला झूम करून दाखवेल, तर तुम्ही स्टॉप करून बघून घ्या की काय आहे म्हणून. आणि येस, जागोजागी तिथे देखावे आणि डेकोरेशन खूप छान केलेले, तर मी तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघू शकाल इथे खूप छान असं डेकोरेशन्स वगैरे. आता हा जो जिलब्या गणपती आहे त्याचं पण खूप छान डेकोरेशन केलेलं, म्हणजे त्यांनी 12 ज्योतिर्लिंगांचं जे काही 12 ज्योतिर्लिंग दाखवलेले, आता प्रत्येक जे ज्योतिर्लिंग मी तुम्हाला दाखवते. खूप छान हा देखावा त्यांनी केलेला, मीन्स डेकोरेशन एक नंबर होतं त्यांचं. महाकालेश्वरचं हे डेकोरेशन मीन्स अत्यंत रिअलिस्टिक वाटत होतं की हेच बाबा आपण तिकडेच गेलो. ओंकारेश्वर, त्यानंतर वैजनाथ, त्यानंतर सेम त्यांनी भीमाशंकर, नंतर जिलब्या गणपती बघू शकता, रामेश्वर, नागेश्वर, नंतरून काशी विश्वनाथ, केदारनाथ, सर्व त्यांनी तिथे दाखवून 12 ज्योतिर्लिंगांचं होतं. त्यानंतरून आम्ही पुढचा गणपती बघण्यासाठी गेलो आणि सध्या सकाळ होती त्यामुळे एवढी इकडे तर काही गर्दी नव्हती, शॉप्स वगैरे काही ओपन नव्हते झालेले तुळशीबागमधले. पण आम्हाला मानाचा गणपती बघायचा होता आणि आपला मानाचा पुढचा गणपती तुळशीबागमध्ये आहे. तर येस, नियर बायचे जे मानाचे गणपती होते ते आम्ही कवर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि लवकरात लवकर कवर करायचे होते, कारण नंतर खूप जास्त गर्दी झाली होती. कारण की आम्ही 7-8 वाजता तिथे पोहोचलो तरी पण खूप जास्त गर्दी होती. तर लेट पोचलो म्हणजे खूप जास्त गर्दी असते. तर तुम्ही इथे बघू शकता, हा मानाचा गणपती तुळशीबागमधला मानाचा चौथा गणपती आहे आणि ह्या मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती. डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे इथे. प्रत्येक असं कुठेही नव्हतं की डेकोरेशन, प्रत्येक गणपतीचं खूप छान डेकोरेशन होतं. बघू शकता तुम्ही हा मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपतीचं डेकोरेशन. त्यानंतर हा अजून एक असाच तिथला शिवशक्ती मंडळाचा गणपती होता. त्यानंतर आम्ही पुढे गेलो मानाचा आणि मानाचा तिसरा गणपती जो आहे गुरुजी तालीम मंडळ, तो बघण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता की गुरुजी तालीम मंडळाच्या तिथे पण खूप जास्त गर्दी होती, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला फास्टमध्ये. इकडे काही देखावे होते, खूप सारे देखावे तुम्हाला असे मिळतील तिकडे गेल्यानंतर बघायला. खूप जास्त आकर्षक देखावे असतात ते. इथे मार्कंड ऋषींची शिवभक्तीवरती तो होता. त्यानंतर आम्ही मानाचा नेक्स्ट गणपती बघण्यासाठी गेलो. त्यानंतर तुम्ही बघू शकाल की खूप जास्त गर्दी तर आहेच ऑब्व्हियसली. त्यानंतर वेगवेगळे मस्त मस्त देखावे पण होते. आणि हा आहे मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी. तर हा मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी आणि याचा पण देखावा खूप छान, मीन्स डेकोरेशन खूप जास्त चांगलं केलेलं आणि खूप जास्त सुंदर दिसत होते आपले बाप्पा. तर आपला मानाचा पहिला गणपती कसबा गणपती, मानाचा दुसरा गणपती तांबडे जोगेश्वरी, मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळ, तो पण कवर झाला आहे. मानाचा चौथा गणपती जो आहे आपला तुळशीबाग गणपती, तो पण कवर झालेला आहे. तर आपला फक्त लास्टवाला मानाचा पाचवा गणपती राहिलेला आहे, तो म्हणजे केशरीवाडा गणपती. तर बघू शकता तुम्ही हा जो तांबडी जोगेश्वरी, त्याचं पण खूप छान केलेलं. तुम्ही बघू शकाल इथे मस्त पालखी होती आणि ती खूप छान फुलांनी सजवत होते. तर आम्ही खूप छान दर्शन झालं आमचं इथे. इथे एवढी जास्ती काही गर्दी नव्हती, तर आमचं खूप छान दर्शन झालं आणि यस, खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं मला तिकडे बघून. हे असेच मंडळाचे गणपती होते, पण खूप छान त्यांचंही डेकोरेशन होतं. तुम्ही बघू शकाल आता हे Bhausaheb Rangari Ganpati, हा पण खूप फेमस गणपती आहे आणि याचं डेकोरेशन पण खूप छान असतं. तर यस, या पूर्ण लेनमध्ये डेकोरेशन केलेलं असतं भाऊसाहेब रंगारी गणपतीचं आणि हा गणपती पण खूप छान, खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता की डेकोरेशन पण खूप छान त्यांनी केलेलं आहे.
पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे गणपतीला पण मी. खूप जास्त छान याचं डेकोरेशन होतं आणि खूप जास्त गर्दी पण होती इकडे. तुम्ही बघू शकता की ही मूर्ती गणेश भगवानची खूप छान दिसत होती. तर आपण आलेलो आहे मानाचा पाचवा गणपती केशरीवाडा गणपतीला. हा गणपती त्या चार गणपतींपेक्षा थोडासा लांब आहे. तर हा केसरीवाडा गणपती आहे. याचं पण डेकोरेशन खूप छान केलेलं आणि तुम्ही ते बघू शकाल की इकडे पण गर्दी भरपूर होती आणि इकडे केशरी गणेशोत्सव मानाचा पाचवा गणपती पोस्टर होते आणि खूप छान क्यूट असं डेकोरेशन केलेलं बाप्पाचं. इथे पण गर्दी असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत होते शूट करायला वगैरे, बट येस, मी दर्शन घेतलं आणि माझ्या सबस्क्रायबर्सनी किंवा तुम्ही लोकांनी, पूर्ण जनतेने पण दर्शन घ्यावे अशी माझी इच्छा होती. तर मी हा ब्लॉग शूट केला तिथे. तर तुम्ही बघू शकता की बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे.
सो अशा प्रकारे आपले सगळे गणपती कवर झाले.
तर डेकोरेशन वगैरे. Please like, share and subscribe to my channel. सर्व लोक व्हिडिओ बघतात बट सबस्क्राईब कोणच नाही करत. आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबर्सला मोठं होण्यासाठी तुमची गरज हवी आहे. So please do like, share and subscribe to my channel. Bye.